नमस्कार, मी दक्षराज तानाजी चौधरी. आज दिनांक तीन सहा दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. K D Choudhary लोक K D Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये सांगण्याचं झालंच तर सध्या वातावरण क्लिअर झालेलं आहे आणि मालाचा डिमांड ही मार्केटमध्ये हळूहळू वाढायला लागलाय. पुढील माहिती तुम्हाला तानाजी चौधरी देतील.
खरं तर बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये आपण मार्केटमध्ये काय हालचाल चाललेली आहे ह्या सगळ्या घडामोडी ह्या सातत्यानं बाजाराच्या सद्यस्थितीमध्ये आपण अवलोकन करून घेता. आणि त्यातच मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आपण खूप भयभीत झालेला आहात, कारण मधला टप्पा हा पावसाचा जबरदस्त होता आणि पावसाळ्यापेक्षाही जास्त पाऊस हा मे महिन्यात पडत असताना मालाचं नुकसान होतंय की काय, डाग पडतोय की काय आणि बाजार आपल्याला चांगला मिळतो की काय, असे अनेक प्रश्न आपल्या मनात असताना जाग्यावरती जो ग्राहक येतोय तो अगदी कमी रेटमध्ये मागतोय आणि पुढची वाटचाल काय हे आपण जाणून घेण्यासाठी उत्सुक असता. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आपला फायदा घ्यायला जर कोण येत असेल किंवा आपण फसत असेल तर बाजाराची घडामोड ही सातत्यानं आपण पाहिली पाहिजे. कारण सहा महिने आपण कष्ट केलेले आहे आणि याच दरम्यान आपण काढणीच्या दरम्यान आपण चार सहा दिवसात निर्णय जर फसलो तर होणारं नुकसान हे लाखो रुपयात असू शकतं. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की मी पाऊस ज्यावेळेस चालू होता त्याच वेळेस सांगितलं होतं की थोड्या दिवसात पावसाचे भिजलेले माल मार्केटमध्ये येतील आणि पहिल्यांदा थोडंसं मंदीचं सावट येईल. म्हणून जर तोडणी गरजेची असेल तर तोडा, किंबहुना आपण थांबू शकत असेल तर थांबा. ज्यावेळेस वातावरण क्लिअर होईल त्यावेळेस मालाचा उठाव हा वाढणार आहे. परंतु त्याच दरम्यान बकरी ईद आहे, बकरी ईदचा बी थोडासा आपल्याला परिणाम हा जाणवणार. म्हणून एक ते तीन तारखेचा आपल्याला टप्पा मी दिलेला होता की या दरम्यान थोडासा जो माल मा पुढं विक्रीसाठी जाईल त्याला बकरी ईदचा मंदीचं सावटेचा परिणाम हा जाणवणार जाणवणार. आणि म्हणून शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की पहिला ओला माल हा येत असताना हलकेही माल आले, त्याचाही थोडीशी मंदीचं आपल्याला चित्र दिसलं, परंतु दोन दिवस माल आता चांगले यायला लागलेले आहेत आणि ज्याचा अति चांगला आहे ते थांबलेले आहेत, पण जे मीडियम आहेत ते बाजारात माल येत आहेत. आणि जागेवरती साठ सत्तर रुपये जी मागणी होती चांगले मालाला ते शेतकरी अजून दबा धरून बसलेले आहेत की अजून थोडासा रेट वाढू द्या, पण त्यांचा माल टिकाऊ असेल तर बिनधास्त थांबा, परंतु जर टिकाऊ नसेल तर माल काढा हेही मी सांगेल. कारण आज पन्नास साठ रुपयापासून शंभर एकशे दहा एकशे वीस रुपयापर्यंत जरी रेट गेले असेल तरी चांगल्या मालाचं ॲव्हरेज सत्तर ऐंशी नव्वद रुपयापर्यंत सुद्धा पोहोचलं. परंतु हलके माल आहेत ते बऱ्यापैकी आता तीन चार दिवसापूर्वी जे आले त्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. आणि म्हणजेच कमी माल जर असा झाला हलका तर चांगल्या मालाचं डिमांड हे नक्की वाढणार आहे. पण त्यातच Gujrat चा शेवटचा टप्पा मालाचा चालू आहे आणि त्या हलक्या मालामुळं बऱ्याचशा बाजारपेठा हा ह्या पुढच्या ज्या विक्रीच्या ठिकाणच्या ह्या हलक्या मालामुळं थोड्याशा मंदीकडं झुकतायत, पण हे माल थोड्याच दिवसात कमी होतील. साधारणतः मागच्या वर्षी दहा जूनपर्यंत माल Gujrat मधले बरेचसे कमी झाले होते, पण या वेळेस पाच दहा दिवस नक्की जास्त आहेत, पण शेवटचा टप्पा हलका आहे. पण आपले चांगले माल असतील तर महाराष्ट्रातल्या चांगल्या मालांचं हे डिमांड वाढणार आहे. परंतु त्या ठिकाणी आता हलके माल आणि लिचीचा सीझन चालू झालेला आहे. म्हणजे हलके माल Gujrat चे आणि लिचीचा सीझन या दोन्हीचा थोडासा इम्पॅक्ट आपल्या मालावरती होत आहे. परंतु ज्याचा चांगला माल आहे त्यांनी विरळून विरळून काढा, मीडियम माल असेल त्यांनीही विरळून काढा, परंतु जर आपला माल टिकत नसेल तर अजिबात थांबू नका, माल काढून घ्या. पावसाचा हवामानाचा अंदाज हा आपण पाहताय आणि त्या दृष्टिकोनातनं जर अति पुढं पाऊस असेल, माल रान निचऱ्याचे असतील आणि आपल्या मालाला काहीच होणार नसेल तरी पाऊस किती आला तरी आपण त्याच्यावरती टिपका येऊन देत नाही, असे बरेचसे शेतकरी महाराष्ट्रात मी पाहिलेले आहेत. आणि म्हणून पुढचा काळ हा आपल्या विक्रीसाठी, डाळिंब विक्रीसाठी नक्कीच चांगला आहे. कारण गेली दोन तीन वर्ष आंबा लिची जरी असेल तरी डाळिंबावरती परिणाम नव्हता, परंतु मधला काळ हा युद्ध आणि त्यानंतरचा पावसाचा पिरियड आणि झालेली मंदी ही थोडासा जास्त काळ टिकलेली आहे. परंतु आपण जर योग्य लेवलवर माल काढले, काढणीला आले तेवढेच, किंवा जागेवरती सौदे देताना सुद्धा गरज असेल तरच पटकन सौदा केला, नाही तर विरळून विरळून काढून दिला किंवा योग्य रेटमध्ये आता आला तर माल दिला, या लेवलवर आपण जर चाललो तर मला असं वाटतं की मार्केटमध्ये जे मंदीकडं आपण झुकतोय ते झुकायचं थोडंसं थांबू शकतो. कारण दोन दिवसापूर्वी प्रचंड आवक झाली आणि काल आज थोडीशी आवक घटली आणि हीच आवक थोडी थोडी घटली की नक्कीच रेट हे वाढणार आहेत. परंतु आपण विरळून माल काढणं गरजेचं आहे आणि म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की रेट ह्याही वर्षी पडणार नाहीत, परंतु जर पडले तर ती पावसामुळे चार दोन दिवसाची नक्कीच मंदी होईल, पण माल जास्ती आहेत असा परिसर अजून मला दिसत नाही. एखाद्या वेळेस दहा पंधरा दिवस कोणत्या महिन्यामध्ये आवक एखादी जास्त दिसेल, पण जास्त आवक ही राहणार नाही. आपण घाबरून जाऊ नका आणि येणारा काळ हा डाळिंबासाठी नक्कीच चांगला असेल. त्यामुळं दररोजचा यूट्यूब चॅनल चेक करा. आज Nashik मध्ये सुद्धा उत्तर महाराष्ट्रातला माल त्या ठिकाणी येत असताना तिथलेही शेतकरी जाग्यावरती माल देण्यापेक्षा प्रीमियम कृषी मार्केटमध्ये K D Choudhary डाळिंब यार्डला जास्त पसंती द्यायला लागलीत. काल शेतकऱ्यांनी यूट्यूब चॅनलवर मुलाखत देऊन पसंती सुद्धा दिलेली आहे आणि म्हणून उत्तर महाराष्ट्रातून शेतकरी पुण्याकडे येत होते, त्याच्याऐवजी आपण लवकर मे महिन्यातच मार्केट चालू केल्यामुळे शेतकऱ्यांना उत्तर महाराष्ट्रातल्या सुद्धा एक चांगली बाजारपेठ Nashik या ठिकाणी तयार झालेली आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांनी उत्तर महाराष्ट्रातल्या Nashik कडं जाणं नक्कीच पसंत करत असताना पुण्याकडं आपला खर्च होत होता, येण्याचा वेळ जात होता, तो आता वाचायला लागलेला आहे. आणि म्हणून मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की रेट हे चांगलेच आहेत, ते वाढत जातील, परंतु जाग्यापेक्षा मार्केटमध्ये रेट आत्ता शेतकऱ्यांना चांगलं समाधानकारक मिळत आहेत. फक्त ओले माल असेल तर थोडेसे थांबा हे सांगितल्यानंतर शेतकरी चांगले थांबलेले आहेत. आता सुके माल यायला लागलेत, रेट वाढायला लागलेले आहेत आणि आपण सुद्धा मार्केटिंगचा अभ्यास करून माल मार्केटमध्ये विरुळून विरुळून आणा आणा हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व शेतकरी बंधूंना करू इच्छितो. धन्यवाद.